हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता संध्याकाळच्या वाजलेले आहेत पाच. आता दोन दिवस थोडा थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे, ते आता ॲड केलं. तर काल केळीचे चिप्स बनवले होते बघा, आणि कच्च्या केळीचं ना डाग कपड्यांना लागतात, ते लवकर जात नाहीत. तर काल केळाचे चिप्स केलेले, तर त्यावेळी हे एवढं काय लक्षात आलं नाही. तर आज साडी धुतल्यानंतर ह्याला ते डाग दिसत आहेत. आता हाताने धुवून बघावं एक दोन वेळा, मशीनमध्ये तर काही असे डाग चिवट डाग कोणते निघत नाहीत. निघलं तर ठीक आहे, नाहीतर साडी तशी इथे दोन कलर असल्यामुळे ते एवढं काय वाटून येत नाही, पण आपण बारीक लक्ष देऊन बघितलं तर त्यावरती ते दिसत आहेत. आज पण इथं गावातच गेलेलो, त्यामुळं आज दुपारी व्हिडिओ टाकणं झालं नाही, त्यामुळं आज संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करते. तर आता पाच वाजलेले आहेत, आभाळ आलेलं होतं आणि गरमी भरपूर वाढलेली आहे, त्यामुळं गरमसुद्धा तेवढंच होतं. तर आज वरचं सगळं पुसून घ्यायचं होतं, पण बाहेर गेलं की मग अशी कामं राहतात. कपडे आता मशीनची टाकायच्या अगोदरची पण इथंच आहेत, ह्याच्या पण घड्या हे काढून टाकली आणि ही दुसरी टाकली होती, त्यामुळे डबल कपडे आहेत घड्या करायला. सकाळचं कसं खालचं सगळं स्वयंपाक, भांडी, फरशी, किचन कट्टा, आपली बाथरूम वगैरे घासूस तरच बारा एक होतात खालच्याच कामाला. मग वरचं करायचं म्हटलं तर नंतर होत नाही, मग संध्याकाळच्या वेळेलाच मी शक्यतो करते. क दुपारी कधी जास्त होत नाही तसं. आज थोडंसं लवकर स्वयंपाक जास्त नव्हता, त्यामुळे वेळ होता, पण बाहेर गेल्यामुळं ते राहिलं. आजचं वरचं सगळं पुसून घ्यायचं होतं, एक तास तरी जातोच. आणि आता कसं उन्हाळ्यात आता वारं भरपूर सुटत होतं, त्यामुळं धूळ बऱ्यापैकी येते घरात. खिडक्या वगैरे किती आपण उन्हाळ्यात कसं जास्त उघडच ठेवतो हवा येण्यासाठी, त्यामुळं धूळ पण जास्तच येते. तर बेडशीटचं कवर असते ते त्यामध्येच मी ठेवते, म्हणजे नंतर ते शोधावं लागत नाही. ज्या त्या बेडशीटमध्ये बेडशीट धुतली की मग त्यामध्येच ते टाकून ठेवते. तर आता हे एवढ्या सगळ्या कपड्याच्या घड्या करून ठेवायचं आहे. आणि आता थोडंसं टेबल मुलांचा साफ करायचा होता. आता बुक वगैरे त्यांचे आलेले आहेत आणि नोटबुक पण घेतलेले आहेत, त्या त्यामुळं ओमचं जास्त काय आवरायला लागत नाही, पण धूळ वगैरे असं झालेलं असतं ते पुसून घ्यायला लागतं. तर धूळ धूळ बघा अशी टेबलवरती सुद्धा बरीच दिसून येते. आता समोर टेबल दिसलं की आपण पण आपलं काय छोटं मोठं साहित्य इथंच ठेवून देत असतो, मग ते सगळं वरच्यावर मग साफ करत राहिलं तर बरं पडतं.
तर ह्या बॉटलमध्ये पाणी पिलेलं चांगलं असतं तांब्याच्या भांड्यातलं म्हणून आणलेले आहेत. सुरुवातीला महिनाभर रेग्युलर पिणं झालं, आता ती बॉटल कधी खाली नेली तर खालीच राहते आणि वर असली तर मग ती वरच राहते, त्यात पाणी भरणं होतच नाही. कोणती गोष्ट म्हणजे तेवढीच अगोदर वाटतं आणावं घ्यावं करावं, पण ते आणल्यानंतर त्याकडे तेवढं लक्ष राहत नाही. जोपर्यंत आपल्याजवळ ना कोणती पण गोष्ट नसते ना त्या वेळी वाटतं की ती आपण आणावी, पण ज्यावेळी ती आणतो आपल्याकडे येते त्यावेळी त्याची किंमत म्हणजे कमी होते. आणि कसं नसतं तोपर्यंतच ती वस्तू आपल्याला हवी हवी वाटते आणि असल्यावर ती हाय काय नाही काय काहीच वाटत नाही. तर बॉटल घ्यायच्या अगोदर वाटायचं, कारण बॉ ही बॉटल पण महाग आहे, तांब्याची भांडी कशी महाग पडतात, त्यामुळं हजार रुपयाची काहीतरी असेल ही बॉटल एवढीशीच. तर टेबल वगैरे ते पुसून घेतलं आणि इथं आता हे हा इथून पुढचं कालचं व्हिडिओ आहे. ही कच्ची केळी पण दिलती, तर शेजाऱ्यानेच दिलेली होती, मला वाटतं दोन डझन असतील, ही मोजली नव्हती. पण आता क दोन दिवस आणून पण दोन दिवस राहिलेली, अजून पण काही पिकली नव्हती, कच्चीच आहेत. चिप्स करण्यासाठी कशी जरा कच्चीच काढली जातात, त्यामुळं ह्यामधून चिक पण निघत होता तो असा आता साडीवरती असंच बघा ते डाग पडलेले आहेत, तर त्यावेळी ते चिक पडताना लक्षात नाही आलं. चिक पडत होता पण त्या त्याचे एवढे काळपट डाग पडतील असं वाटलं नव्हतं. तर चाकूच्याच मदतीने जेवढी निघते तेवढी अशी साल काढून घेतली आणि थोड्याफार हिरव्या शिरा दिसला तर ह्याला काय होत नाही, आपण ते खिसतो ना त्यावेळी ते बाजूचं काढू शकतो, किंवा चिप्स बरोबर जरी ते तळलं गेलं तर ना आतली लेअर असते बारकी, त्यामुळं चालून जाते. त्यामुळे एवढं पूर्ण क्लीन साल सगळी निघली पाहिजे असं काय नाही, जेवढी निघते तेवढी काढायची. तर अगोदर अर्धाच केळाचे काढून करावं म्हटलं, कारण हे संध्याकाळी सहा नंतर म्हणजे पाच नंतर करायला घेतलेलं चहा वगैरे झाल्यानंतर, नंतर धार काढायची असते मग स्वयंपाकाला, परत लेटच झालं काल, मग एक तास गेला असेल. ही चिप्स तळायला ना असे आता साल काढायला वेळ जातो, पण तळायला बराचसा वेळ द्यायला लागतो ह्याला, पटपट तळलं तर मग ते मऊ पडतात. तर हे अर्ध्या केळाच्या मी काढून घेतलं असं, आणि तोपर्यंत तेल पण मी बारीक गॅसवरती थोडंसंच अगोदर टाकलेलं होतं, नंतर थोडंसं जास्त टाकलं, म्हटलं तेल जर कमी ह्याच्यात भर बराच वेळ जाईल आणि भाजायला वेळ द्यायला लागतो. आता हे आपला गॅस कसा जास्त मोठा नसतो, मोठा गॅस असेल तर मग चालू शकतं. आणि ह्याला मीठ वगैरे नाही टाकलं तरीसुद्धा हे छान लागतात. आणि डायरेक्ट असं कढईत खिसलं तरी चालतं, फक्त जाड पातळ आपल्याला किती ठेवायचं आहे तर आपण जरा जास्त पातळ केलं ना हे जरा तेलकट होतंय.
ते करत करत अंदाज येतो आपल्याला. आणि असं खाली जर खिसलं तर मग एक एक चिप्स आपल्याला जाड करता येतो. जेवढं दाबून खिसलं की दा जाड होतंय आणि हलक्या हाताने खिसलं ना ते पातळ होतंय. आणि कढईत खिसाय गेलं तर मग थोडंसं पातळ होत होतं, म्हणून असं मी असंच खाली खिसून घेतलं. आणि असं एक खिसलं तर टाकताना एक एक सेपरेट करून असा टाकावं लागतोय. आणि एवढ्या जाडीचा असा चिप्स आहे बघ, हाताला सुद्धा हे काळपट झालेलं होतं. तर सगळं चिप्स म्हणजे रात्री लेट झालं त्यामुळं व्हिडिओ तिथं तिथंच थांबवला मी. आणि नंतर इथं बघा छान असं कुरकुरीत चिप्स तयार झालेलं होतं. आता हे गरमच आहे तोपर्यंत तुम्ही यावरती मीठ आणि तिखट टाकू शकता, लाल तिखट. तुम्हाला मीठ तिखट टाकायचं नसतं, घरात लहान मुलं असतील तर तुम्ही आहे असं जरी ठेवलं ना तरीसुद्धा चांगलं लागतात. ह्याला मिठाची किंवा तिखटाची सुद्धा गरज पडत नाही. तर हे टाकून छान असं ह्याला मिक्स करून घेतलं. आता डब्यात टाकूनच व्यवस्थित हलवता येईल म्हणलं, परातीत नाही. तर एक दोन डझन केळा केळामध्ये हे एवढं चिप्स झालेले. पण एवढं करायला एक तास तरी वेळ जातो. पण मुलांना हे केळाचे चिप्स आवडतात. आता हे संपेपर्यंत त्यांना दुसरा स्नॅक्स काय द्यायची गरज पडत नाही, टाइमपास म्हणून मग हे खात राहतात. ह्याला आपण कवरमध्ये जरी नाही ठेवलं ना, आहे असं जरी ठेवलं तरी क्रिस्पी राहतात, मऊ नाहीत पडत. तळतानाच आपण कडक एकदा तळले ना, परत ते तळतानाच कच्चे राहिले तर मग मऊ पडतात. तर काल नाही तर ह्या आज सकाळीच हे चिनी मातीच्या बरण्या विकायला आलत्या, मोठ्या पण आता आमच्या माझ्याकडे दोन आहेत त्या, मसाल्याला एक आणि ह्याला लोणच्यासाठी एक. त्यामुळे ह्या छोट्या घेतल्या. छोट्याचा आकार दुसरा पाहिजे होता, जो गोलमध्ये येतो ना तो, पण तशा नव्हत्या त्यांच्याकडे, थोड्या मोठ्या साईजमध्ये त्या होत्या. तर शंभर रुपयाला एक अशी त्यांनी दिलेले, दोनशे रुपयाच्या दोन. पण ह्या वापरताना मात्र जपून वापरावे लागतात. नंतर चिप्स अर्धच ठेवलं मी, अर्धं राहिलेलं परत धार काढून घेतली. सव्वा सहा वाजल्या होत्या, मग धार काढून झाल्यानंतरच ते राहिलेलं चिप्स तळून घेतलं होतं. नंतर चिप्स अर्धेच केलं, राहिलेलं गॅस बंद केला मी आणि नंतर मग धार काढून घेतली. तर सव्वा सहा वाजता रोज काढतो, आज सव्वा सहा झालेल्या होत्या. आणि आभाळ असलं की असं थोडंसं अंधार पडल्यासारखा दिसतोय आता लगेच. आणि गरमी भरपूर आहे, भरपूर असं गरम होतंय आता. उष्णता म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये, एप्रिल एंडिंग आणि मे फर्स्ट जास्त राहते. ही फुलांची झाडंसुद्धा ना पाक त्याची पानं अशी जळाल्यासारखी झाली, एवढी भयानक उष्णता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.